अखेर महाराष्ट्रातील लोकशाहीच्या पुढच्या टप्प्याची प्रतीक्षा आज संपली आहे. निवडणूक आयोगाने राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतीमध्ये निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. या निवडणुका दोन डिसेंबर रोजी पार पडणार आहेत, तर तीन डिसेंबरला निकाल देखील जाहीर होणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील हजारो उमेदवार, कार्यकर्ते आणि मतदार यांच्यासाठी आता पुढचा महिनाभर राजकीय उत्सव आणि निवडणूक रणधुमाळी सुरू होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्याच्या आत निवडणुका, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी या निवडणुका पूर्ण व्हाव्यात अशी सक्त सूचना सर्वोच्च न्यायालयाने दिली होती. या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाने आज मोठी घोषणा करत दोनशे शेहेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत सांगितलं की या निवडणुकीद्वारे एकूण सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी अध्यक्ष निवडले जाणार आहे. यामध्ये दहा नवीन नगरपरिषद आणि पंधरा नवीन नगरपंचायतीचा समावेश आहे. राज्यात सध्या एकशे पाच नगरपंचायतीचा कार्यकाळ अद्याप संपलेला नसल्यामुळे त्याचा यात समावेश केलेला नाही. मात्र ज्या नगर परिषद आणि पंचायतीचा कार्यकाळ संपला आहे त्या सर्व ठिकाणी निवडणूक आयोगाने निवडणुकीचा कार्यक्रम निश्चित केला आहे. राज्यभरात या निवडणुकीसाठी एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे छप्पन्न मतदारांची नोंद केली आहे. मतदार प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्र तयार करण्यात आली आहे. मतदान पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राद्वारेच, ई व्ही एमद्वारेच होणार असून तेरा हजार सातशे पंचवीस कंट्रोल युनिटची व्यवस्था करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगाने यावेळी मतदार आणि उमेदवार दोघांसाठीही तांत्रिक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. एक विशेष मतदार सर्च वेबसाईट आणि मोबाईल ॲप विकसित करण्यात आले आहे. या माध्यमातून मतदार स्वतःचं नाव, मतदार केंद्र आणि आपल्या मतदारसंघातील उमेदवारीची माहिती सहज शोधू शकतील. महत्त्वाचे बाब म्हणजे या निवडणुकीमध्ये उमेदवाराच्या निवडणुका निवडणूक खर्च मर्यादा वाढवण्यात आली आहे. पूर्वीपेक्षा अधिक वास्तववादी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम मर्यादा आयोगाने निश्चित केल्या आहेत. बरोबर आयोगाने कडक आर्थिक पारदर्शकतेचे निर्देश दिले आहेत. प्रत्येक खर्चाचा हिशोब निवडणुकीनंतर तपासला जाणार आहे. तर निवडणूक प्रक्रियेबद्दल आणि जी निवडणूक डिसेंबरमध्ये होणार आहे याबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.